Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. एका नवीन व्हिडिओची सुरुवात आहे. तर बघा, सकाळी सकाळी आम्ही घेतलेलं होतं नारळ पाणी. दारावर आलो होतो तर आणि नारळ पाणी पिऊन घेतलं आणि इतकी सारी मलाई निघली होती, तर ह्या मलाईवरनं भांडणं चालू होते. मिस्टर म्हणतात मला दे आणि वैष्णवी म्हणते मला दे. तर त्याच्यानंतर इकडे दूध ठेवलेलं आहे रसमलाई बनवण्यासाठी. तर एक दूध उकळण्यासाठी ठेवलं आणि एक दूध मलाई बनवण्यासाठी फाटून घेतलेलं आहे. ते बघा, हे सगळं पनीर काढून घेणार आहे आणि हे काम वैष्णवीकडं होतं सगळं. तर तिने हे सगळं पनीर काढून घेतलं आणि मिक्सरमधनं फिरवून छोट्या छोट्या मस्त अशा रसमलाई बनवून घेतली. आणि इकडे पाऊस पण चालू होता बाहेर जोराचा. तर बघा, सगळं ओलंच होतं बाहेर. तर तेवढ्यात मला आहे ना केस घेणारी बाई दिसली. तर म्हटलं माझ्याकडं थोडेसे होते साचलेले केस, तर 5च ग्रॅम भरलेले होते आणि त्याच्यावर घेतली अशी एक छोटीशी वाटी. तर मिस्टर म्हणतात की डोक्यावरचे पण केस काढून द्यायचे ना, म्हणून मला हसायला आलेलं होतं. तर अशी छान वाटी घेतली.
टाकू काही साखर उकळली नाही. बघू शकताय तुम्ही, खूप भारी केलेले आहेत.
रसमलाई.
रसमलाई बनवायची बाकी.
इथं मेथीची भाजी बनवायची. आणि इकडे दूध उकळून झालेलं होतं मस्त, मेथीची भाजी पण झालेली होती. आणि दुसरीकडे भात ठेवला आणि एका गॅसवर तवा ठेवलेला होता भाकरी बनवण्यासाठी. आणि याच्यात रसमलाई जी बनवलेली होती ती पण टाकून घेतली. छान झाली होती मस्त रसमलाई. तर त्याच्यानंतर बदाम आणि काजू दिले मी वैष्णवीला. तर छान असे तुकडे करून घेतले मध्ये फिरवून ते कटरमध्ये. पिस्ता नव्हता, फक्त काजू आणि बदामच टाकून.
हे बघा, अशी मस्त रसमलाई झालेली आहे. तर कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इकडे ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मॅडमनी घेतली रसमलाई फ्रीजमध्ये थोडीशी थंड झाल्यानंतर बघा, आणि खायला सुरुवात केली. तिला असं काही पदार्थ बनवलं की पहिले खायचं असतं. आणि तिला विचारलं कशी झाली, तर म्हणे छान झाली आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण जेवायला बसलो. तर या तुम्ही पण मस्त छान अशी गरमागरम मेथीची भाजी, भात, ज्वारीची भाकर आणि त्याच्यानंतर रसमलाई.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा.